चलो मुंबई, चलो मुंबई! तेल्हारा तालुक्यात सकल मराठा समाजाची प्रेरणादायी गर्जना. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे होणाऱ्या सकल मराठा समाज आंदोलनाला भक्कम पाठबळ मिळावे यासाठी तेल्हारा तालुक्यातील समाज बांधवांनी ऐतिहासिक एकजुटीचा निर्धार व्यक्त केला. विश्रामगृह तेल्हारा येथे झालेल्या भव्य बैठकीला गरजवंत सकल मराठा समाज तेल्हारा शहर व तालुक्याचे नेते, मार्गदर्शक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रेरणादायी बैठकीचे अध्यक्षस्थान डॉक्टर अशोक बिहाडे, प्राध्यापक प्रदीप ढोले, सुधाकर येवले, प्रशांत डिक्कर, शेतकरी नेते राजेश बापू देशमुख, सत्यजित सुर्वे, युवक जिल्हाप्रमुख विनायक गायकवाड, रवींद्र ठाकरे तालुका अध्यक्ष अरविंद तिव्हाणे तालुका समन्वयक विजय बापू देशमुख कार्याध्यक्ष अकोट विधानसभा समन्वयक प्रशांत कडू युवक अध्यक्ष तेल्हारा चेतन नराजे युवक उपजिल्हाप्रमुख इंजिनियर पंकज सरोदे, सदानंद खारोडे ज्येष्ठ मार्गदर्शक यासह अनेक मान्यवरांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मुंबई आंदोलनासाठी तनमनधनाने पाठबळ द्या अशी प्रेरणादायी गर्जना करत समाज बांधवांना हाक दिली. कार्यक्रमात विशेषत्वाने नवनियुक्त कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हारा सभापती श्याम किसनदादा घोंगे, उपसभापती हरिभाऊ वाघ तसेच शहराध्यक्ष हेमंत अवचार यांचा सत्कार करून गौरव करण्यात आला. बैठकीला उपस्थित समाज बांधवांमध्ये विकी खुमकर, प्रमोद तायडे, गोपाल विखे, कुलदीप बाजारे, गौरव अरबट, प्रदीप पात्रीकर, अमोल म्हसाये, अजय गावंडे, विवेक खारोडे, ज्ञानेश्वर बहाकर, सुरेंद्र भोंगड, राजेश वानखडे, संदीप देशमुख, मुन्ना पाथरीकर, श्याम पाथरीकर यांच्यासह असंख्य समाज बांधव उपस्थित होते. या ऐतिहासिक एकत्रीकरणाने तेल्हारा तालुक्यातून आंदोलनाला प्रचंड गती मिळाली असून चलो मुंबई, चलो मुंबई ही घोषणा आता प्रत्येक मराठा बांधवांच्या हृदयातून उमटताना दिसत आहे. मराठा समाजाच्या हक्कासाठी, भविष्यासाठी आणि अस्तित्वासाठी तेल्हारा तालुका एकदिलाने सज्ज. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.